झालो आहो, अनुयायी झालो आहो, भक्त बनलो आहो, अभक्त नव्हे विभक्त झालो आहो आम्ही, तर देवाशी एक रूप झालो आहो. आणि जशी साखर दुधात विरघळावी तसं आमचं जीवन आम्ही या तत्वनिष्ठेमध्ये विरघळून देऊन म्हणणार आहो, लाली मेरे लाल की और जित देखू उत लाल, लाली देखन मैं गई मैं ही हो गई लाल. असली सामर्थ्य शक्ती तयार करू की ज्या शक्तीच्या जोरावर विषाचा अमृत व्हावं, सापाच्या दोऱ्या व्हाव्यात, अग्नी थंड व्हावा आणि माणसाच्या मेलेल्या अंतःकरणाला नवजीवन तयार व्हावं, असं सामर्थ्य या उपासनेतनं जागृत करण्याकरता आम्ही म्हणणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे काम न करण्याकरता हा कोळीवाडा पुढे येणार आहे, माळीवाडा पुढे येणार आहे, सांगणार आहे कोळ्याला तुम्ही तुच्छ समजता काय? काय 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 महाराज, ह्याच कोळ्यांनी वाल्मिकी रामायण रचलेलं, ह्याच कोळ्यांनी जडजीव उद्धरण्याकरता रामरामाचा मार्ग लोकांना शिकवला. तो शिकवताना उलटा होता. कोणता होता? मरा मरा. त्याचं उलट झाल्याबरोबर काय झालं? मरा मरा म्हणता म्हणता राम राम तयार झाला. त्यांनी उलट्या रामनामाने सुलट हृदय केलं आणि आम्ही सुलट राम जपित असताना आमचं मनच उलट केलं. रामाचं मन हरामाकडे गेलं. रामाचं मन मुख में राम और बगल में छुरी छुरी. ही उलटी प्रवृत्ती सुलटी करण्याकरता माझ्या मित्रा हे सापाचे एवढ्या जहरच काय. हा, आजच्याच तुम्ही पाहिला असेल पंडित नेहरूजींच्या गळ्यामध्ये हा एवढा मोठा नाग घातलेला होता. इंदिराताई तिथं उभ्या आहेत, तो फोटोही तुम्ही आजच्या सकाळमध्ये पाहिला असेल. ताईला मी सांगतो, इंदिराताई, साप जास्त विषारी नाही. जर माणसाच्या बुद्धीवर नियंत्रण नसलं तर माणसाची बुद्धी सापापेक्षा जहरी झाल्याशिवाय राहणार. धान्य असून माणसाला उपवाशी मरण्याला लावण्याची किमया कोणाच्या विषात आहे, सापाच्या का माणसाच्या? इथं मुंबईला धान्य पिकलं नव्हे, पैसा पिकला, कारखाने पिकले, संपत्ती पिकली इतकी की इतके कारखाने. मी पहिल्यांदा मुंबईला आलो पन्नास वर्षापूर्वी, तर त्या नरिमनच्या घरापलीकडं दुसरं काही तिकडं संपत्ती वाढली पण दारिद्र्य गेलं काय? दिवे आले पण प्रकाश पडला काय? नाही. फुलं आले पण खुशबू आली काय? म्हणे नाही. का? ते प्लास्टिकचे फुलं आहेत. माझ्या मित्रा, उदात्त घोषणा आल्या पण सामूहिक चारित्र्य आलं. हे सामूहिक चारित्र्य तयार व्हावा शिवाजी महाराजांचा हेतू होता. त्यांना हे दुर्दैन्य अवस्था पाहून, आपल्या आईचे तुकडे झालेले पाहून त्यांच्या हृदयाचे तुकडे झाले.
त्यांच्या स्वराज्याची कल्पना आणि आमची. जर उद्या डुकराला स्वराज्य दिलं तर त्याच्या स्वराज्यामध्ये डुक्कर काय करील? त्याच्या खाण्याची सोय करील, खरं की नाही? तुम्हाला माहित आहे ना डुकराचं खाद्य काय ते? पहिला ठराव त्यांनी केला असता की देशाच्या हगंदाऱ्या बनवत का, आता आमच्या ताजमहाल हॉटेल त्याच आहेत, कळलं की नाही? काय लक्षात आलं? आणि उद्या गाढवाला स्वराज्य दिलं असतं तर त्यांनी एक ठराव केला असता आणि देशाचे उकिरडे केल्याशिवाय राहायला नसता. शिवाजी महाराज आपल्या स्वराज्याची ही कल्पना नव्हती. आपल्या स्वराज्यात कुणीही मनुष्य दुःखी राहू नये. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सन्तु सर्वे निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. कुणीच दुःखी असू नये. हे राज्य माझं नाही, हे ऐश्वर्य माझं नाही, ही लीडरी माझी नाही, ही प्रतिष्ठा माझी नाही, हे भगवान हे सर्व आपलं आहे. म्हणून इदन्न म्हणून मावळ्याने शिवाजीने अर्पण केलं आणि सांगितलं, म्हणा एकदा, हे राज्य नसे शिवबाचे, हे राज्य देश धर्माचे. आणि धर्म कोणता? पुन्हा एकदा म्हणा, धारणा धर्ममित्याहू. ज्यानी मनुष्य मात्रासहित प्राणीमात्रांचं सद्गुणाचं अवधारण केलं जातं, प्राण्यांसहित माणसांच्या उन्नतीला पोषक असलेले गुण संकलित करून पुढच्या पिढीला पुरवून सर्वात्मभाव जागृत करणारी गुणसंपत्ती ज्यांनी तयार होते त्याचं नाव धर्म आहे. ह्या धर्माचं रक्षण करण्याकरता शिवाजी महाराजांची ती तरवार परजलेली होती. ती काही कसायाची तरवार? आम्ही दोन्ही तरवारी सारख्याच मानतो की नाही? शिवाजीची तरवार आणि इंग्रजाची तरवार, अफजुल्ल्याची तरवार आणि शिवाजी तरवार सारखीच मानतो. आम्हाला कळतच नाहीये. बाईंनी पिटवलं परवा, चूल पेटवली म्हणजे आग लावली की नाही? अहो आपल्या बाया चूल पेटवीत असत म्हणजे आग लावीत की नाही? आणि आग लावली तर विझवावं. आग लावणं चांगलं आहे काय? नाही. मग या बाईंना आता शिक्षा द्यायला पाहिजे की नाही? चूल पेटवणारा ना, त्यांनी आगीच लावल्या नाही तर काय केलं? म्हणून त्यांनी एवढंच पाठ केलं, विवेक न करता काय, आग लावली की विझवावी, झालं. ही आईनी चुलीला आग लावली आणि घागरभर पाणी आणून ओतलं त्याच्यात, म्हणजे काय, पाचलेगावकर महाराजांची आज्ञा आहे, आग लागली की विझवावी. लेका घराला आग लागली तर विझवावी हे सांगितलं आहे, चुलीला लागलेली विझवावी हे सांगितलं नाही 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 नाही. एका पोट्याने सांगितलं परस्त्रीला स्पर्श करणं पाप आहे असं महाराजांचं म्हणणं आहे. खरं आहे की नाही बेटा? परस्त्रीला स्पर्श करावा काय करू, खरं की नाही? नीतीचं उदात्त तत्व की परस्त्रीला स्पर्श करू नये. ठेवून दिलं एवढंच तेवढं डायरीमध्ये लिहून ठेवलं, विवेक काय बरोबर घेतलाच नाही. झालं. एक बाई पाय घसरला, पडली पाण्यात, बुडते आहे, डोळे पांढरे करते आहे, याच्या अंगात पोहण्याची शक्ती आहे. त्याला विचारलं, अरे तिला काढलं का नाहीस? तुम्ही सांगितलं होतं म्हणे ना की पर परस्त्रीच्या अंगाला हात लावू.
का असले शहाणे चालतील काय? काय ज्याला सूज आणि पौष्टिकतेतला फरक कळत नाही, ज्याला डॉक्टरच्या हातातलं शस्त्र आणि चोराच्या हातातला चाकू ह्यातला फरक कळत नाही, ज्याला छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या हातातला अन्यायाचा प्रतिकार करणारं शस्त्र आणि डाकेखोराचं शस्त्र ह्यातला फरक कळत नाही, त्या माणसाला शिवाजीचं ऐश्वर्यही कळणं शक्य. महाराज आपण कसे होता म्हणा, वज्रादपि कठोरानी मृदूनी कुसुमादपि अशा आपण होता. अन्याय पाहिला की वज्रापेक्षा कठोर आणि गरीब दुःखी पाहिला की लोण्यापेक्षा मऊ. हे ब्रीद होतं त्यांचं. तुकाराम महाराजांनी शिकवलं होतं त्यांना. कोणतं म्हणा, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, प्रेमे तरी देऊ कमरेची लंगोटी, नाठाळाचे काठी देऊ माथा, अमृत ते काय गोडा आम्हा पुढे, विष ते बापुडे कडू किती. बस बस बस, देव सर्वांतर्यामी आहे, शिवाजीला मान्य होतं. पण विंचवाच्या रूपात देव आला तर त्याला गंध व्हावं हे मात्र मान्य. विंचवाची पूजाच करायची, पण ती पूजाची तऱ्हा वेगळी आहे. अग्निदेवाला स्नान घातलं तर नाही, आणि छपरी पलंगावर निजवलं तर नाही. आणि आणि माझ्या मित्रा तुला सांगतो, जर उद्या पाचलेगावकर महाराजांना ब्रह्मचर्याला शेजारती करायचं ठरवलं तर, आणि प्रार्थना देवाचा शेजेला आणि रुक्मिणीच्या मंदिरा, पाचलेगावकर काय म्हणतील? काय जमेल काय? तर ब्रह्मचर्याला शेजारती काय? काय लक्षात आलं? म्हणून माझ्या मित्रा पूजा सुद्धा शहाणपणाने करावी. योजकता नसली तर घोटाळेच होतात. अहो पेट्रोल चांगला आहे की नाही? पाहिजे की नाही? किमती आहे की नाही? पाहुण्याच्या तोंडाला लावलं तर, आणि आत तर तीन गॅलन मोटारीत टाकलं तर काय? लसूण चांगला चांगलाच आहे, हिंग त्यापेक्षा चांगला आहे. पण हिंगाची फोडणी जर श्रीखंडाला दिली तर तुम्ही करून पाहणार का की नाही? काय लक्षात आलं? सुगरणबाई खमंग लागा म्हणून जिलबीमध्ये तिने दीड तोळा हिंग टाकला, कसं होईल? तसं आयोजक माणसा जरा योजक बन, तुला जगतात टाकाऊ दिसणार नाही, कचरा दिसेल, तुझ्या दिव्य दृष्टीने त्याचं खत बनेल. गरीब लोक दिसतील, त्यांच्या फाटक्या कपड्यामध्ये तुला मावळे दिसायला लागतील. आणि ह्या दरिद्री जनतेमध्ये दीड लाख सैन्य नव्हे लाखो सैन्य असलेल्या पाच बादशाशी टक्कर देत देत हर हर महादेवची गर्जना करण्या इतकं बल माझ्यात आहे हे तू दाखवू शकशील. हे शिवसामर्थ्य आहे. हे सामर्थ्य तयार करण्याकरता आम्ही जगू आणि त्या शिवाजी महाराजांकरता कर्तव्य करता करता मरण आलं तर मरून अमर होऊ.
मध्ये परवा एक मुंगी शिरली होती माझ्या मित्रांनो. मुंगी कळते? चीटी दाढीत शिरली. मला वाटलं ठेवावी तर चुळबुळ करते, काढावी तर जरडधारी, मरून जाईल हिंसाकडे. मग मी काय केलं, ती मुंगी मरू नये म्हणून युक्ती सुचली मला की जातीत जात जात असते, कोळी दिसले की कोळ्याकडे कोळी जातो, आणि आपल्या इकडे तर म्हण आहे जाती संग माती खाल्लीच पाहिजे. कळलं की नाही? काय लक्षात आलं? काय लक्षात आलं? तसं मला वाटलं ही मुंगीची जात जात मुंगी मुंगीकडे जाईल म्हणून अशी लाईन चालली होती मुंगीची. सातशे मुंग्यांचं असं सैन्य चाललं होतं. मला वाटलं की आता मुंगी मारण्यापेक्षा आपली दाढी नेऊन त्या पलटणवर ठेवावी मुंगीच्या लाईनवर, आणि आतल्या मुंगीला सांगावं मुंगीत मुंगी जा. पण माझा सगळाच तर्क खोटा ठरला. वरची मुंगी खाली जाण्याच्या ऐवजी खालच्या मुंगीलाच वाटलं की हे बरं आपलं ठाणा जिल्ह्यातलं जंगल आहे, sir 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 दोनशे मुंग्या माझ्या दाढीत शिरल्या. मी चटकन धरली ती दाढी आणि असे कर्रल कर्रल रगडून त्याची चटणीच केली केली. एक मुंगी वाचवण्याकरता हजार मुंग्या, एक औरंगजेब वाचण्याकरता राष्ट्र मरू दिलं, एका पाकिस्तान्याचं मन दुखू नये म्हणून राष्ट्रीय संस्कृती मरू दिली. करता वा मुठभर दुष्ट वाचवण्याकरता मी सुष्टाला मरू देणार नाही, पाप्याचं मन दुखवतं म्हणून सज्जन मरू देणार नाही, आणि अन्यायाचं मन दुखवतं म्हणून न्याय मरू देणार नाही. त्यावेळेला एका गाईचं रक्त पडलं होतं अठराशे चौथा सत्तावन्न मध्ये, एका चरबी लागली होती म्हणजे गाईची काडतुसाला. पण आता ह्या गाईच्या रक्ताचं संबंध सिंचन प्रत्येक वस्तूवर झालेलं आहे. ह्या वस्तू पवित्र करण्याकरता शिवाजी महाराजाला नमस्कार करा आणि म्हणा, महाराज या या आम्हाला संघटन शिकवा, प्रेम शिकवा, न्याय शिकवा, समष्टी धर्म शिकवा, माणुसकी शिकवा. आणि हे येण्याकरता शिवाजी महाराजाला नमस्कार करून म्हणा, शिवबा ये रे ये देशरणी
शरणी
व्हावयास सेनानी,
व्हावयास सेनानी
शिवबा ये देशरणी व्हावयास सेनानी,
शरणी व्हावयास सेनानी.
शिवबा ये रे. बस, तो शिवबाचा आत्मा तुमच्यात आता जागृत करायचा आहे.